नमस्ते मित्रांनो, एक फार सुंदर असं SMS मला आदरणीय नर्मदाताई गुडधे राहणार सांगली यांनी केलेलं आहे आणि त्यांची विनंती आहे की दादा, आमच्या सांगली जिल्ह्यातील सुप्रसिद्ध कवयित्री आदरणीय लताताई येवडे यांची बाप ही कविता आपण आपल्या आवाजामध्ये सादर करावी अशी यांची विनंती आलेली आहे. तर फार सुंदर अशी कविता आहे. महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध कवयित्री आदरणीय लताताई येवडे यांनी स्वलिखित लिहिलेली ती कविता आहे आणि बापाचं वर्णन, प्रत्येकांच्या जीवनामध्ये कशा पद्धतीने बाप असतो तर याचं सुंदर असं वर्णन या कवितेमध्ये ताईंनी सर्वांना करून दिलेलं आहे. तर हे सुंदर अशी कविता आपल्या सर्वांच्या समक्ष लिखित स्वरूपामध्ये सादर करण्याचा प्रयत्न करत आहोत. धन्यवाद. माझ्या डोळ्यातली आसव कुणी मायेन पुसताना, माझ्या डोळ्यातली आसव कुणी मायेन पुसताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना, माझ्या डोळ्यातली आसव कुणी मायेन पुसताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना. त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती ठिगळ जोडल्याली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावल्याली. त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती ठिगळ जोडल्याली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावल्याली. मला कचच होत या कुणी बाबा म्हणताना, मला कसच होत या कुणी बाबा म्हणताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. भरविला घास मोठा माझ्या इवल्या मुखात, त्याचा जलम कष्टाचा पण सदा मी सुखात. भरविला घास मोठा माझ्या इवल्या मुखात, त्याचा जलम कष्टाचा पण सदा मी सुखात. त्यानं बघितली सपन पाला उसाचा काढताना, त्यानं बघितली सपन पाला उसाचा काढताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना. माझ्या डोळ्यातली आसव कोणी मायेन पुसताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना. माझ्या अंगावरी त्यान रग मायेचा घातलेला, झोपडीत गळताना बाप तसाच झोपलेला. माझ्या अंगावरी त्यान रग मायेचा घातलेला, झोपडीत गळताना बाप तसाच झोपलेला. त्याच्या अनवाणी पायांना असा चटका बसताना, त्याच्या अनवाणी पायांना असा चटका बसताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना. माझ्या डोळ्यातली आसव कोणी मायेन पुसताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना. सदा चालू ओढातान नाही भुकेच भी भान, काया झिजविली परी नाही लवली ती मान. सदा चालू ओढातान नाही भुकेच भी भान, काया झिजविली परी नाही लवली ती मान. माझ्या जिंदगीचं त्यान असं भविष्य लिवताना, माझ्या जिंदगीचं त्यान असं भविष्य लिवताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना. माझ्या डोळ्यातली आसव कोणी मायेन पुसताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना. म्या लिवाया शिकले मग सभेत बोलले, आज फुलात चालले पण काटे का बोचले. म्याली बाया शिकले मग सभेत बोलले. आज फुलात चालले पण काटे का बोचले. त्याच्या कष्टाचं चीज मी असं रात्रंदिन करताना, त्याच्या कष्टाचं चीज मी असं रात्रंदिन करताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना. माझ्या डोळ्यातली आसव कोणी मायेन पुसताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना. उभा जलम घालवला अशा पेटत्या वनव्यात, पण भिजले मी कशी त्याच्या मायेच्या पावसात. उभा जलम घालवला अशा पेटत्या वनव्यात, पण भिजले मी कशी त्याच्या मायेच्या पावसात. माझं जीवन घडवीन नाव तुमचंच घेताना, माझं जीवन घडवीन नाव तुमचंच घेताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना. माझ्या डोळ्यातली आसव कुणी मायेन पुसताना, माझ्या डोळ्यातली आसव कुणी मायेन पुसताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना.